सर्वांना नमस्कार. आम्ही तुमच्या संपर्कात आहोत GURU.Markets. चला कंपनीच्या सारांश डेटासह प्रारंभ करूया. थोडे पुढे आपण प्रत्येक पॅरामीटरचा अधिक तपशीलवार अभ्यास करू. आवश्यक असल्यास आपण त्यास विराम देऊ शकता. आम्ही सुचवितो की तुम्ही अभ्यासात असलेल्या कॉर्पोरेशनच्या सर्व निर्देशकांचा तपशीलवार अभ्यास करा. आम्ही तुमच्यासोबत कंपनीच्या वर्तमान कामगिरी निर्देशकांचे पुनरावलोकन करू. Cathay General Bancorp, ticker C A T Y. हे पुनरावलोकन एकोणीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत माहिती वापरून तयार केले गेले. वर्गीकरणानुसार GURU Markets company Cathay General Bancorp उपवर्गातील आहे. रिजनल बँक्स एकशे एकोणचाळीस कंपन्या या विश्लेषणात सहभागी आहे, जे अतिशय प्रातिनिधिक आहे. व्हिडिओच्या शेवटी ऑर्डरवर उपाय पहा. प्रश्नातील कंपनीचा निकाल आहे दहा पैकी सहा पूर्णांक पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर दोन पूर्णांक सात गुण. जर आपण ते अगदी व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण यूएस स्टॉक मार्केटमध्ये आम्ही पाहू शकतो की एकूण बाजारासाठी सरासरी निकाल एक पूर्णांक आठ गुण आहे. कंपनीसाठी सहा पूर्णांक पाच रेटिंग विरुद्ध Cathay General Bancorp. कंपनीच्या स्टॉक किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे Cathay General Bancorp आणि उपश्रेणी शेअर्स. आम्ही पाहतो की बारा महिन्यात कंपनीचे शेअर्स Cathay General Bancorp बावीस टक्के डायनॅमिक दाखवले. एकोणीस पूर्णांक सात टक्के उपवर्गातील किमतीच्या गतिशीलतेच्या विरुद्ध. संस्थेचे बाजार भांडवल Cathay General Bancorp तीन डॉलर एक सेंट अब्ज इतकी आहे आणि उपवर्गाचे बाजार भांडवल सहाशे चार डॉलर अब्ज आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे दोन डॉलर शहाऐंशी सेंट अब्ज आहे. उपश्रेणीचे पुस्तक मूल्य पाचशे सेहेचाळीस डॉलर अब्ज आहे. स्टॉक एक्सचेंजचे शेअर्स आणि बुक व्हॅल्यू यांची तुलना केल्यास आम्ही खालील गोष्टी पाहतो. Share Cathay General Bancorp stock market मूल्यांकनाच्या बाबतीत उपवर्गात शून्य पूर्णांक चार नऊ आठ टक्के आहे. पुस्तक मूल्य कॅपिटलायझेशन शून्य पूर्णांक पाच दोन चार टक्के आहे. उपवर्गातील कंपनीच्या बाजारातील वाटा आणि पुस्तक मूल्याचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. कंपनीचे कर्ज पॉइंट दोन पाच आठ अब्ज इतके आहे.
कर्ज ते बुक व्हॅल्यू इक्विटीच्या नऊ टक्के आहे. कंपनीचे कर्ज पातळी रेटिंग खूप चांगले दोन गुण. कंपनीचे किंमत ते कमाई गुणोत्तर दहा पूर्णांक सहा आहे. उपवर्गातील सरासरी तेरा पूर्णांक दोन आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीच्या शेअरच्या किमती ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा नफा दोनशे चौऱ्याऐंशी डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी भविष्यातील कमाई तीनशे सेहेचाळीस डॉलर दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकाचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर दोन पूर्णांक दोन आहे. उपवर्गासाठी सरासरी दोन पूर्णांक एक आहे. उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या बाजारभाव आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. गेल्या बारा महिन्यांचा महसूल एक हजार तीनशे ऐंशी डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी भविष्यातील कमाई तात्पुरती अंदाजे एक हजार सहाशे तीस डॉलर दशलक्ष आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील विक्री खंड निर्देशकाचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. विक्री मार्जिन वीस पूर्णांक पाच टक्के आहे. उपवर्गात सरासरी पंधरा पूर्णांक सात टक्के आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत विक्री मार्जिन मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा शून्य पूर्णांक दोन नऊ एक टक्के आहे. हे बाजार भांडवल शेअरपेक्षा एकाहत्तर टक्के कमी आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम दोन हजार तीनशे एकोणऐंशी हजार डॉलर्स इतकी आहे आणि उपश्रेणीमध्ये एक हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी हजार डॉलर्स आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या भांडवली प्रमाणाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी नफा पॉइंट तीन हजार आहे. उपवर्गातील सरासरी पॉइंट नऊ हजार आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या नफ्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीची प्रति कर्मचारी विक्री शून्य नऊ दोन शून्य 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 आहे.
उपश्रेणी सहाशे सत्तर हजार डॉलर. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कमाईच्या वाट्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. लहान व्यवहारांचे प्रमाण दोन पूर्णांक एक टक्के होते. उपवर्गासाठी सरासरी तीन पूर्णांक तीन टक्के. तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी सत्तेचाळीस टक्के पातळी दर्शवते. Cathay General Bancorp उपवर्गासाठी ही पातळी एकोणपन्नास टक्के आहे. कंपनीची सध्याची शेअर किंमत सुमारे बेचाळीस डॉलर सत्त्याण्णव सेंट आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत अंदाज अंदाजे अठ्ठेचाळीस डॉलर एकवीस सेंट आहे. आपल्यासाठी उपलब्ध असलेल्या ऑर्डरचे सारणी पाहू. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे या हंगामात घेतलेले सर्व निर्णय आहेत. GURU.Markets. ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. विश्लेषणाचा परिणाम म्हणून Cathay General Bancorp मूल्यमापनाची माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेतला आहे. बेचाळीस डॉलर शहाण्णव सेंट वर खरेदी व्यापार उघडा. कंपनीचे मूल्यांकन खूप जास्त असल्यामुळे ऑर्डर उघडण्यात आली. संस्थेचे मूल्यांकन मूल्यांकन पद्धतीवर आधारित होते. अकीमच्या निर्देशांक नफा घ्या पन्नास पूर्णांक आठ वर सेट केला आहे. स्टॉप लॉस पस्तीस पूर्णांक एक दोन वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास नंतर एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी एक्सचेंज ट्रेडिंगच्या परिणामांवर आधारित ऑर्डर आपोआप बंद होईल किंवा निर्दिष्ट तारखेपूर्वी शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर सी एल बी के विक्रीसाठी एक संतुलित व्यवहार असेल. शिल्लक ऑर्डरवरील व्हिडिओ या चॅनेलवर असेल किंवा आधीच प्रकाशित केला जाईल. जेव्हा ऑर्डरपैकी एक बंद असतो बेस किंवा बॅलन्सिंग. दुसरी ऑर्डर वास्तविक किमतीवर बंद आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि कडून मदत प्रणाली वापरल्याबद्दल प्रेक्षकांचे खूप खूप आभार. GURU.Markets.